काश्मीर पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जो हल्ला केला, या हल्ल्यामध्ये जवळपास 27 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. याचा जाहीर निषेध म्हणून आज सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करून त्यांचा हा ध्वज या ठिकाणी फाडून टाकणार आहे आम्ही. परंतु या देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आल्यापासून उरी हल्ला झाला, पुलवामा हल्ला झाला, सातत्यानं संसदेवर हल्ला झाला, काश्मीरचा 370 कलम हटवल्याचा कांगावा या भाजपवाल्यांनी केला. भाजपवाल्यांनी कांगावा करत असताना सांगितलं की 370 कलम आम्ही हटवल्यामुळं आता या काश्मीर खोऱ्यामध्ये एकही हल्ला होणार नाही. पण या देशातील 25 लाख पर्यटक त्या ठिकाणी गेलेले असताना 2 लाख पर्यटक या काश्मीरच्या पहलगामच्या ठिकाणी पोहोचल्यावर पहलगाम या ठिकाणी जी दाट जंगल आहे, दाट वस्ती आहे, दाट जंगल, अशा या झाडीमध्ये लपून बसलेल्या या अतिरेक्याने या ठिकाणी 2000 पर्यटक गेलेले होते. या 2000 पर्यटकांच्या वर बेधुंद गोळीबार झाला. याला फक्त आणि फक्त आपला या भारतीय जनता पार्टीचा सरकार बेफिकिरीमुळे झालेला आहे हल्ला. या सरकाराच्या याला जबाबदार आहे.